आमदार बाबासाहेब पाटील यांच्या पाठपुराव्याला यश. अहमदपूर चाकूरच्या रस्ते कामांसाठी सुमारे पाचशे कोटींचा निधी मंजूर. हायब्रिड अन्युटी अंतर्गत अहमदपूर चाकूर मतदारसंघातील रस्ते विकास कामांसाठी आमदार बाबासाहेब पाटील यांनी उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री माननीय अजित पवार यांच्याकडे मागणी केली होती. यावर काल झालेल्या मंत्रिमंडळ निर्णयात अहमदपूर तालुक्यातील सांगवी, उजना, गंगा हिप्परगा, सुमठाणा, ढाळेगाव, अंधोरी, किनगाव, कारेपूर, रेणापूर रस्त्यावरील दोनशे एकसष्ट कोटी चार लाख सत्तर हजार सहाशे वीस तसेच चाकूर तालुक्यातील शेलगाव, किनी, यल्लादेवी, वाढोणा, घोणसी, गुट्टी, अतनूर, धर्माबाद ते राज्य सरहद्द रस्ता रुंदीकरणासह सुधारणा करण्यासाठी एकूण दोनशे तीस कोटी एकावन्न लाख सत्तावीस हजार दोनशे एकोणसत्तर रुपयांचा निधी मंजूर झाला असून आमदार बाबासाहेब पाटील यांनी केलेल्या पाठपुराव्याला यश आले आहे. अहमदपूर चाकूर येथील दोन्ही रस्त्याच्या कामांसाठी सुमारे पाचशे कोटींचा निधी मंजूर झाला आहे. त्याबद्दल मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री व राज्य शासनाचे बाबासाहेब पाटील यांनी आभार मानले आहेत. आमदार बाबासाहेब पाटील यांच्या माध्यमातून गेल्या चार वर्षात कोट्यावधी रुपयांचा निधी मंजूर करून घेत अनेक रस्त्यांची कामे झाली. मतदारसंघाचा सर्वांगीण विकास साधायचा असेल तर दळणवळणाची व्यवस्था उत्तम असली पाहिजे. या दृष्टिकोनातून आमदार बाबासाहेब पाटील यांनी रस्ते कामावर भर दिला आहे. मतदारसंघात होत असलेल्या कामामुळे नागरिकांकडून देखील समाधान आणि आभार व्यक्त केले जात आहे. लोकल वार्तासाठी प्रतिनिधी, अहमदपूर, लातूर.